खूप वेळा माझ्या भगिनींनी दुकानातून धने पावडर विकत आणलेली असेल, पण ती शंभर टक्के प्युअर असते का, किंवा जे धने वापरतात धना पावडरसाठी ते व्यवस्थित स्वच्छ केलेले असतात का, हे आपल्याला माहिती नसतं. तर अशीच आज आप धना पावडर बनवण्याची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Smita Recipes आणि बरंच काहीमध्ये. धने पावडर कशी बनवायची ही रेसिपी आपण आता सुरू करूया. तर यासाठी इथे मी शंभर ग्राम धने घेतलेले आहेत. धने व्यवस्थित आपल्याला स्वच्छ करून घ्यायचेत, पाकडून घ्यायचेत, निवडून बघायचेत त्यात व खडे वगैरे आहेत की नाही. आणि बघा स्वच्छ असे हाताने सुद्धा चोळून घ्यायचेत धने. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी आल्या की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर बघा इथे व्यवस्थित धने मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, कढई गरम करून घ्यायचे आहेत आणि त्यात आपल्याला हे धने हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. याने काय होतं, धने थंड झाल्यानंतर ते कडक होतात, तो छान बारीक व्हायला मदत होते आणि धन्याचा असं कच्चेपणा राहत नाही. त्यामुळे व्यवस्थित हलवून सर्व धने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचेत. एक पाच मिनिटभर ह धने आपल्याला भाजून घ्यायचेत आणि हाताच्या साहाय्याने चेक करायचे. धने छान गरम झाले असेल की गॅस बंद करून ठेवायचे आहे. धने आपले थंड करून घ्यायचेत. थंड करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये छान पावडर करून घ्यायचे धन्यांची. त्यानंतर इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला चाळण ठेवायचे आणि बारीक केलेली धन्याची पावडर आहे ती त्या चाळणीमध्ये व्यवस्थित चाळून घ्यायची. तर तुम्ही हवं तर तशीसुद्धा वापरू शकता, पण काय होतं जेव्हा आपण चाळतो ना तेव्हा जे मोठे मोठे धनेचे बिया असतात ना बारीक न झालेल्या, त्या तशाच दाताखाली लागतात. त्यामुळे आपली धने पावडर व्यवस्थित चाळून घ्यायची. तर बघा इथे मी व्यवस्थित सर्व चाळून घेतलेले आहे आणि मस्त शंभर टक्के प्युअर आपली ही धना पावडर घरच्या घरी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की खूप कमी वेळात आपली ही धना पावडर तयार होते. तर नक्की घरच्या घरी ही रेसिपी ट्राय करा आणि ओरिजिनल तुम्ही धना पावडर तुमच्या भाजीमध्ये वापरा. जेव्हा तुम्ही घरी धना पावडर बनवता ना तेव्हाच तुम्हाला समजेल किती छान घमघमाट सुटतो या धना पावडरचा, कारण की ही प्युअर ओरिजिनल असते. आणि बघा इथे मी साधे धने वापरले होते. साधे धने म्हणजेच आपले गावरान धने, तर त्यामुळे तर आणखीनच छान घमघमाट सुटलेला आहे. आणि इथे मस्त माझी धना पावडर करून तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा रेसिपी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की मला सांगा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर व्हिडिओ आवडल्यास शेअरसुद्धा नक्की करा. जेव्हा मी गावरान देशी कोंबडीचं चिकन जेव्हा बनवलं तेव्हा मला खूप साऱ्या लोकांच्या कमेंट आल्या की तू मसाले कसे बनवतेस, त्याची रेसिपी टाक. तर म्हटलं की चला आज धना पावडरची रेसिपी बनवूया. तर हे धना पावडर आपली चाळून तयार झालेली आहे. तर काय करायचं आहे, इथे एका भरणीमध्ये आपल्याला ही पॅक बंद करून ठेवायची. पाच सहा महिने सहज टिकते, कशीही वापरा तुम्ही.
इथे सर्व धना पावडर आपले रेडी झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान बारीक पावडर आपली तयार झालेली. सर्व एका भरणीमध्ये व्यवस्थित बंद करून ठेवायचे. तुम्ही हवं तर प्लास्टिकची किंवा काचेची भरणीसुद्धा वापरू शकता. आणि बघा इथे माझी धना पावडर रेडी झालेली आहे. तर जे कोणी व्हिडिओ बघत आहात जे कोणी व्हिडिओ बघत आहात त्यांनी व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ओरिजिनल धना पावडर बनवायला शिकवा. आणि असाच नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.